नमस्कार, अमेझिंग फॉर एवरीथिंग या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत खुसखुशीत असे थालीपीठं किंवा धपाटे असेही म्हणतात. तर मी इथे एक दुधी घेतलेला आहे आणि आपण दुधीपासून आज थालीपीठं बघणार आहोत. तर दुधीचे साल काढून दुधी असा खिसून घेतलेला आहे. आता आपण याच्यामध्ये मसाले घालून घेणार आहोत. तर आता आपण याच्यामध्ये 1 चमचा हळद घातलेली आहे, 1 चमचा लाल तिखट घालायचे, आवडीनुसार तिखट कमी जास्त करू शकता. तुम्ही लाल तिखटाऐवजी हिरवी मिरची घातली तरीही चालेल. तर 1 चमचा धने पावडर घालायचे. इथे मी आता अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे आणि ते आपण असा हातावर चोळून घालायचं आहे, म्हणजे स्वाद त्याचा छान येतो. आता आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आता आपण घालणार आहोत बारीक चिरलेली कोथिंबीर. कोथिंबीर घातल्यानंतर आपण घालणार आहोत याच्यामध्ये 1 चमचा आलं लसूण पेस्ट. लसूण नुसता ठेचून घातला तरीही छान स्वाद येतो, पण माझ्याकडे ही पेस्ट होती म्हणून मी ही आलं लसूण पेस्ट घातलेली आहे. आता आपण याच्यामध्ये 1 वाटी गव्हाचं पीठ घालणार आहोत. 1 वाटी गव्हाचं पीठ घालायचं आहे आणि 1 वाटी ज्वारीचं पीठ घालायचं आहे. ज्वारीचं पीठ नसेल तुमच्याकडे तर बाजरीचं किंवा तांदळाचं पीठ घातलं तरीही छान होतात धपाटे. तर हे बिना भाजणीचे धपाटे एकदम खुसखुशीत आणि चविष्ट होतात. तर अर्धी वाटी इथे मी डाळीचं पीठ घेतलेलं आहे. तरी आता हे तिन्ही पीठ आपण मिक्स करून ह्याचं पीठ मळून घ्यायचं आहे. हे बघा, अजून आपण याच्यामध्ये पाणी घातलेलं नाही, तर हे छान ओलसर असं झालेलं आहे. तर आता आपण थोडं थोडं करून पाणी घालून हे घट्ट गोळा मळून घ्यायचा आहे. तुम्हाला लाटून करायचे असेल तर लाटून करा किंवा थापून करायचे असेल तर थापूनही करता येतात. तर हे बघा, छान घट्ट गोळा मळून झालेला आहे. तर आता आपण याचे धपाटे करून घेणार आहोत. तर मी एक इथं कॉटनचा रुमाल घेतलेला आहे आणि तो छान ओला करून घ्यायचा आहे आणि थोडंसं पाणी घालून आता आपल्याला धपाटे असे थापून घ्यायचेत. तर कोणाला धपाटे असे थापता येत नसतील तर ते लाटून पण घेऊ शकतात. तर लाटण्यापेक्षा असे धपाटे केलेले एक वेगळीच टेस्ट येते. तर हे बघा, आपला धपाटा असं छान थापून झालेला आहे आणि मध्ये एक त्याला होल करून घ्यायचं आहे. आता आपण याला सगळीकडून असं वरतून तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे तव्यावर घातल्यावर हे चिटकणार नाही. तर आता आपण हे लोखंडाच्या तव्यावर भाजून घेणार आहोत. आता याच्यावर आपण धपाटा घालून घेतलेला आहे. तर हे बघा, कॉटनचा रुमाल घेतल्यामुळे असं पटकन बाजूला निघतो, चिटकत नाही अजिबात. तर हे बघा, आता ह्याला वरतून असं तेल लावून घ्यायचं आहे. तर दुसऱ्या साईडनीही आपण याला तेल लावून घेतलेलं आहे.
याच्यावर झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवल्यामुळे धपाटी अशी वातड होत नाहीत, अगदी मऊ खुसखुशीत राहतात. तर आता आपलं पहिलं धपाटं छान भाजतंय तोपर्यंत आपण दुसरं धपाटं थापून घेऊया. तर हे बघा, पाण्याचा हात परत रुमालावर असा फिरवून घ्यायचा आहे आणि दुसरं धपाटं आपण छान असं थापून घ्यायचं आहे. तर हे आपलं धपाटं दुसरंही थापून झालेलं आहे. परत ह्याला मध्ये असं होल करायचं आहे आणि वरतून परत तेल लावून घ्यायचं आहे सगळीकडून. हे बघा, पहिलं धपाटं छान आपलं एक साईडनी भाजलेलं आहे. आता दुसऱ्या बाजू आपण पलटून घेतलेली आहे. तर हे मंद आचेवर छान खरपूस भाजून घ्यायचंय. मुलं दुधीची भाजी खायला कंटाळा करतात, तर असे धपाट्यामध्ये घालून दिलं तर मुलांना कळणारही नाही की याच्यामध्ये दुधी आहे ते. तर हे बघा, छान पहिलं धपाटं आपलं भाजलेलं आहे. हे बघा, छान खरपूस असं भाजून घ्यायचंय. आता मी हे काढून घेतलेलं आहे. तर आपण आता दुसरंही धपाटं छान असं खरपूस भाजून घेणार आहोत. यालाही पहिल्या धपाट्यासारखंच वरतून तेल लावून घेतलेलं आहे आणि झाकण लावून ठेवायचं आहे आणि परत हे बघा छान असं पलटून घ्यायचं आहे. तर दुसराही धपाटा आपलं भाजत आलेलं आहे आता. तर तुम्हीही नक्की असं ट्राय करून बघा. अगदी भाजणीच करावी असं काही नाही. असे जर पिठं मिक्स करून केले तर छान खुसखुशीत असे धपाटं किंवा तुम्ही थालीपीठ काहीही म्हणू शकता. तर बघा, याच प्रकारे मी सर्व धपाटे असे करून घेतलेले आहेत. अगदी तुम्ही हे दह्यासोबत किंवा मिरचीचा ठेचा याच्यासोबतही खाऊ शकतात. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये साध्या सोप्या रेसिपीसोबत. धन्यवाद.